नमस्कार, मी Dr. omkar ninganure मधुमेहासाठी किंवा शुगरसाठी आज घरगुती उपाय सांगणार आहे. रात्री एक ग्लास पाण्यामध्ये 8 पनीर फूल भिजत ठेवावेत व सकाळी बिनदात घासता अनुशीपोटी ते पाणी प्यावं. ज्यांची शुगर प्रमाणापेक्षा जास्तच आहे त्यांनी सकाळी व संध्याकाळी हा उपाय केला तरी चालेल. तसेच मधुनाशिनी चूर्ण सकाळी 2 चमचे व संध्याकाळी 2 चमचे एक वाटी कोमट पाण्यातून घ्यावे. ज्यांचे पोट साफ होत नाही त्यांची शुगरची लेवल ही जास्त असते, त्यामुळे ज्यांचे पोट साफ होत नाही त्यांनी रात्री झोपताना 2 चमचे एरंडेल तेल आवश्यक घ्यावे. ज्यांची झोप होत नाही त्यांनाही प्रचंड टेन्शन असतं व टेन्शन, चिंता याच्यामुळे शुगर वाढण्याची समस्या भारतामध्ये जास्त आहे. तर ज्यांची झोप व्यवस्थित होत नाही त्यांनी रात्री व सकाळी 2-2 थेंब देशी गाईचे तूप हे नाकामध्ये सोडावे. ज्यांच्याकडे देशी गाईचं तूप अवेलेबल नाही त्यांनी हिमालयाची तगर गोळी सकाळी 2 व संध्याकाळी 2 गोळी घ्यावेत. याच्यामुळे डोकेही शांत होते, चिंताही कमी होते व झोपही व्यवस्थित लागते. तसेच शुगरच्या पेशंटनी कार्बोहायड्रेटचे प्रमाण हे कमी ठेवावे. कार्बोहायड्रेट म्हणजे पिष्टमय पदार्थ, म्हणजे बटाटा, रताळी, तसेच जे काही धान्याचे पदार्थ आहेत ते कमी ठेवावेत. तसेच यांनी पेरूच्या पानांचा चहा प्यावा. जे काही पिष्टमय पदार्थ आपण सेवन करतो त्याचे स्टार्चमध्ये रूपांतर होतं व त्याच्यामुळे शुगरही वाढून दिसते. तर पेरूची पाने ही स्टार्चमध्ये रूपांतर होऊन देत नाहीत. तर हे सर्व सांगितलेले उपाय आपण निश्चितपणे करावेत. तसेच सकाळी व संध्याकाळी एक अर्धा तास योगा नियमितप्रमाणे करावेत. करून पहा. Thank you.